अर्नाळ्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सोमवारच्या दिवशी अर्नाळा सागरी पोलीस स्टेशन विरार पश्चिम येथे सकाळी 7:30च्या सुमारास पोलीस स्टेशनच्या मागे असलेल्या जागेत या ठिकाणी जप्त केलेली वाहनही ठेवण्यात आली होती. त्या ठिकाणी अचानकच आग लागलेली आहे. त्यावेळी तेथील स्थानिक नागरिक राकेश मोरे यांनी याची खबर आजूबाजूच्या नागरिकांना दिली आणि त्याची माहिती देताच नागरिकांनी या ठिकाणी त्वरितच फायर ब्रिगेडची गाडी बोलवण्यात आली. या ठिकाणी फायर ब्रिगेड येथील गाड्या बोलवण्यात आल्या. तसंच 10 मिनिटात 2 अग्निशमन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. तब्बल 1.5 तास आग विझवण्याचं काम हे सुरू होतं, परंतु या संपूर्ण आगीमध्ये तब्बल 12 गाड्या या जळून खाक झालेल्या आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तब्बल 1.5 तास युद्धपातळीवर काम केल्यानंतर अर्नाळा येथे घडलेली मोठी घटना जी आहे ती ताब्यात आणण्यात आली. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, पण तब्बल 12 गाड्या या जळून खाक झालेल्या आहेत. अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ज्या जप्त करण्यात आलेल्या होत्या गाड्या त्या जळून खाक झालेल्या आहेत आणि आता नेमकं या आगीचं कारण काय ते अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. तसंच पोलिसांच्या देखरेखीत असलेल्या या गाड्या अशा प्रकारे जळून खाक झाल्यानंतर अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित होत आहेत.